ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत कौल मराठी मनाचामध्ये. निवडणुकीमध्ये कोणताही दगाफटका होऊ नये यासाठी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आता विरोधकांशी सुद्धा दिलजमाई केली आहे. नांदेडमधले राष्ट्रवादीचे नेते प्रताप चिखलीकर यांच्या घरी जाऊन अशोक चव्हाणांनी त्यांच्याशी बातचीत केली. अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री असताना त्यांनी प्रताप चिखलीकरांचं राजकारण संपवण्याची भाषा केली होती, त्यामुळे दोघांमधनं विस्तवही जायचा नाही. पण निवडणुकांचं गणित सोडवण्यासाठी अशोकरावांनी दोन पावलं मागे जात मैत्रीचा हात पुढे केलाय. यानंतर आज शरद पवारांनी सुद्धा नांदेडमध्ये चिखलीकरांच्या घरी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली. बैठकीआधी स्वतः पवारांनी मीडियाला बाहेर जाण्यास सांगितलं. बंद दरवाजाआड झालेल्या बैठकीत नेमकं काय झालं हे मात्र गुलदस्त्यामध्येच आहे.
वडिलांना भेटायला म्हणून माझ्याकडे आले आणि मी नेहमीप्रमाणे त्यांचा मान सन्मान स्वागत माझ्या घरी केलेला आहे.
राजकीय काही चर्चा वगैरे?
आता राजकीय माणसं आल्यावर राजकीय चर्चा होणारच आहे त्याच्यामध्ये.
राजकीय वैर जो होता तुमचा,
<clears throat> नाही, राजकीय वैर म्हणजे काय, आमचं काही घराचं भांडण किंवा धुऱ्याचं भांडण नाही आहे. मग राजकारणामध्ये मतभेद थोडेफार होतच असतात.
म्हणजे ही आता तडजोड झाली असं समजावं का?
नाही, मी राष्ट्रवादीत आहे आणि ते काँग्रेसमध्ये आहे, त्याच्यामुळे आघाडीचा धर्म आहे आणि आघाडीने आघाडीचे उमेदवार असल्यामुळे तो काही विषय नाही, तडजोडीचा प्रश्न नाही. राजकीय थोडेसे मतभेद होते.
मिटले.
पण राजकीय मला दोन पक्ष एकत्र आले, दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं तर मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, नेत्यांनी जो आदेश दिला तो आदेश पाळणं माझं कर्तव्य आहे.
दरम्यान कल्पना गिरी यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी रामदास आठवले यांनी केली आहे. लातूरमध्ये.